सगळ्यांना नमस्कार आणि सगळ्यांचं स्वागत आहे. आदरयुक्त सन्मान करतो. मला फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमामधून, रील्सच्या माध्यमामधून बघणारे सर्व माझे चाहते भाविक भक्तगण, आपल्या सगळ्यांना आज जो विषय आपण घेऊन आलेलो आहोत, नागपंचमीचा विषय आपण मागच्या भागामध्ये बघितला. आजच्या भागामध्ये आपण रक्षाबंधन म्हणजेच नारळी पौर्णिमा या विषयावरती थोडीशी समरस भावनेने विचारांची वाटाघाटी करणार आहोत. म्हणजे आपण थोडीशी कथा आणि विज्ञान आणि अध्यात्म त्यामागचं आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला ह्या रक्षाबंधनाच्या नारळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आजच्या ह्या भागाला सुरुवात करतो. भाविक सज्जन हो, सगळ्यात पवित्र नातं जर म्हटलं तर ते भावा बहिणीचं असतं. भावा बहिणीचं नातं हे फार पवित्र आहे आणि आत्ताच्या धकाधकीच्या जीवनामध्ये जर आपण बघितलं तर ह्या भावा बहिणीच्या पवित्र नात्यामध्ये थोडीशी कटुता निर्माण झालेली आहे. आता ते विषय मी या ठिकाणी बोलणार नाही, पण आपल्याला विदित आहे. संपत्ती असेल, जागा जमीन असेल, या माध्यमामधून भावा बहिणीच्या पवित्र नात्यामध्ये थोडीशी कटुता निर्माण झालेली आहे. मग आपण सणवार व्रतवैकल्य का साजरे करायचे? आमच्या पूर्वाचार्यांनी हे व्रतवैकल्य का घालून दिलेले आहे? सामाजिक सद्भावना निर्माण व्हावी, कुटुंबाप्रती प्रेमाचे जिव्हाळ्याचे संबंध असावे, भावा बहिणीप्रती जिव्हाळ्याचे संबंध असावे, ताटातूट होऊ नये, यासाठी ह्या सणांची माहिती आणि सणांबद्दल असलेली सर्व रेलचेल, त्याचप्रमाणे याच्यामध्ये असलेले सर्व आयुर्वेदिक असेल काही, आज नारळ आपण अर्पण करणार आहोत तर तो का अर्पण करायचा आहे, त्याबद्दल आपल्याला समरस भावनेने ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी पूर्वाचार्यांनी केलेली जी खटाटोप आहे, जी केलेली क्रिया आहे, ती आपल्याला समजून घेणं क्रमप्राप्त आहे. तसा जर आपण आजच्या ह्या सणाविषयी जर बोलायचं ठरलं तर गोपाल श्रीकृष्ण परमात्मा आणि द्रौपदीचं जे नातं आहे, दीनबंधू यतिवर्या, दीनांचा बंधू असलेला भाऊ, काय झालं म्हणे, छोटीशी कथा फार गोड पुराणामध्ये या निमित्ताने सांगितली जाते. ज्या दिवशी शिशुपाल वधाच्या वेळेला भगवान श्रीकृष्णांचं बोट त्या सुदर्शन चक्राच्या थोड्याशा प्रभावाने कापल्या गेलं, त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या जवळ 16,108 पत्न्या होत्या. परंतु सगळ्यांनी बघितलं, आता मलमपट्टी शोधण्यासाठी गेल्या, परंतु त्या ठिकाणी द्रौपदी नावाची भगवान श्रीकृष्णाची भगिनी, तिने कुठल्याही प्रकारचा विचार न करता माझ्या भावाचं बोट कापलंय, माझा हा पाठीराखा आहे, तिने भरजरी शालूचा पदराचा तुकडा फाडला आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या बोटाला ती चिंधी बांधली. गीत सुद्धा प्रसिद्ध आहे, चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला. भगवान श्रीकृष्ण परमात्मा स्मित हास्य करून जणू द्रौपदीला ग्वाही देत होते, द्रौपदी या छोट्याशा चिंधीची मी जाणीव भविष्यामध्ये नक्कीच ठेवेल. आणि तीच वेळ ज्यावेळेला द्रौपदीवरती आली, दुःशासनाने द्रौपदीचे केस धरून फरफटत राज दरबारी नेलं आणि त्या ठिकाणी तिची वस्त्रहरणाची क्रिया ज्या वेळेला सुरू झाली त्यावेळेला कृष्ण परमात्म्याचं द्रौपदीने स्मरण केलं. कृष्ण परमात्म्याने त्या भरजरी शालूच्या पदराच्या चिंधीची जाणीव ठेवली. बघा, रक्षाबंधन काय असते, भावाने बहिणीने बांधलेलं बंधन, त्याची जाणीव ठेवून त्या बहिणीची रक्षा केली पाहिजे, त्या सणाला रक्षाबंधन असे म्हणतात. आणि यापेक्षा मोठा दृष्टांत कृष्णाचा आणि द्रौपदीचा या सणाच्या माध्यमातून असूच शकत नाही. किती समरस भावनेची ही कथा आहे आणि खूप काही शिकण्याजोगं आणि यामधून आपण फलश्रुती घेण्याजोगं आहे. तर आपण ज्या वेळेला ऐकलं, आपण द्रौपदीने भगवान श्रीकृष्णाच्या बोटाला चिंधी बांधली होती, त्याचीच जाणीव भगवान श्रीकृष्णाने ठेवली. यामधून एक शिकायला आपल्याला मिळतं, देवाला तुम्ही भावाने थोडं जरी दिलं, मोठं वस्त्र तिने दिलं नव्हतं, तिने छोटीशी चिंधी बांधली होती, पण कृष्ण परमात्म्याने, देव हा भावाचा भुकेला असतो, न संपणाऱ्या साडीमध्ये रूपांतर केलं. द्रौपदीची वस्त्रहरणाची वेळ ज्या वेळेला आली त्यावेळेला ते 100 कौरव ती साडी ओढत होते. दुःशासनाला, दुर्योधनाला, त्या 100 कौरवांना कळलंच नाही. नारी बीच सारी थी, सारी बीच नारी थी, नारी थी या सारी थी, सारी थी या नारी थी. सांगायचं तात्पर्य एकच आहे, द्रौपदीच साडी होती का साडी द्रौपदी होती हे शेवटपर्यंत त्या कौरवांना कळलं नाही. का बरं घडलं असेल? तर तुम्ही देवाला भावाने पानफुल जरी देत असेल, आपण ज्या वेळेला षोडशोपचार पूजा करतो, भगवान शिवाची असेल, कृष्ण परमात्म्याची असेल, वस्त्रोपासार्थे कासपा वस्त्रम, कापसाचं वस्त्र आपण देवाला अर्पण करतो आणि ते वस्त्र अर्पण केल्याच्या नंतर ईश्वर आपल्याला आयुष्यभर कधी उघडं पाडत नाही, वस्त्राची जबाबदारी देव घेत असतो. आणि इतकं वस्त्रहरण चालू असताना सुद्धा न संपणाऱ्या वस्त्रामध्ये कृष्णाने रूपांतर केलं. शेवटी कथा असं सांगितली जाते का कृष्ण परमात्म्याचं तिने इतकं तळमळीने स्मरण केलं, साडीला जे हात होते ते तिने सोडून दिले आणि वरती हात भगवान कृष्णाला असे जोडले, मी देवा तू माझी, मी तुझी आहे आणि तू माझा आहेस, मी सर्वस्व तुला अर्पण केलंय, आता तू धाव घे. कृष्ण परमात्म्याने ऐका, त्या चिंधीची जाणीव ठेवून कृष्ण परमात्म्याने आतापर्यंत सायंकाळ होत आली तरी वस्त्र संपतच नव्हतं, घामाघूम झाले ते कौरव. शेवटी तिने विचार केला का मला आता सर्वस्व अर्पण देवाला करावं लागेल तरच देव धाव घेईल. तिने आपल्या साडीचे हात सोडून दिले आणि वरती हात जोडल्याबरोबर बघा त्या साडीचा रंग अगोदर सफेद होता, परंतु तिने सर्वस्व अर्पण केलं. साधावा तो देव सर्वस्वाचे साठी आणि प्रारब्ध तुटी क्रियमान, मग कासयाने पुन्हा संसार बीजांचे अंकुर दग्ध होती. जगद्गुरु तुकोबाराय बोलतात. हे ह्या नारळी पौर्णिमेच्या आज ह्या रक्षाबंधनाच्या माध्यमामधून आपण समजून घेणं क्रमप्राप्त आहे, काळाची गरज आहे. बघा, ज्या वेळेला द्रौपदीने असे दोन्ही हात वर जोडले आणि सर्वस्व भगवान श्रीकृष्णाला अर्पण केलं त्यावेळेला त्या साडीचा रंग बदलला. अचानक भगवान कृष्णाने त्याच वेळेला द्रौपदीने ज्या वेळेला सर्वस्व अर्पण केलं, देवा मी तुझी आहे आणि तू माझा आहे, त्या साडीचा रंग बदलला, साडीचा रंग पिवळा झाला. कारण कृष्ण परमात्म्याने आपला पितांबर द्रौपदीच्या अंगावर टाकला.
कुणाला कळलं नाही, सगळे खाली मान घातलेले होते. पण भीष्माचार्य वीज कडाडावी तसे कडाडले, थांब दुशासना, आता त्या पिवळ्या रंगाच्या वस्त्राला हात लावशील तर राखेचा ढीग बनशील. कारण भीष्माचार्यांना कळून चुकलं होतं आता साक्षात भगवान श्रीकृष्णांनी धाव घेतलेली आहे. म्हणून यातनं एकच संदेश आपण हे राखी पौर्णिमेच्या माध्यमामधून, नारळी पौर्णिमेच्या माध्यमामधून आपण संदेश घ्यायचा आहे, ही फलश्रुती घ्यायची आहे की जर बहिणीने भावाच्या मनगटावरती जर धागा बांधला, बंधन बांधलं तर भावाने तिचं रक्षण केलंच पाहिजे, ही काळाची गरज आहे. परंतु आता तसं राहिलं नाही. भाऊ बहिणी अक्षरशः एकमेकाचं तोंडही पाहत नाही. एका नामवंत माझ्या वकील मित्राशी माझी चर्चा झाली आणि ते ऐकून माझं अंतःकरण सुन्न झालं. काय तर त्याने मला सांगितलं, महाराज म्हणे आता आम्हाला सुद्धा वाईट वाटतं, कारण नवरा बायकोच्या भांडणापेक्षा, शेतीच्या भांडणापेक्षा, भाऊबंदकीच्या भांडणापेक्षा जर आज सगळ्यात जास्त दावे असतील तर ते कोर्टामध्ये भावा बहिणीच्या संपत्तीवरून. ही कटुता का आली आपल्या नात्यामध्ये? असं विष का कालवलं गेलं, का असं झालं? कारण आपण पुराणाचा आधार घेत नाहीये. निस्वार्थी प्रेम भावा बहिणीचं असावं. त्यांनी लग्नाच्या अगोदर भाऊ बहिणी भांडत होते तरी सुद्धा अबोला राहत नव्हता, नात्यामध्ये कटुता नव्हती. आता एकमेकांशी बोलताय पण अंतःकरणामध्ये एकमेकांबद्दल द्वेष निर्माण झालेला असतो. बघा, भाऊ जर गरीब असेल तर बहिणीने निश्चितच त्या भावाकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण तिची परिस्थिती चांगली आहे. आणि भावाने सुद्धा विसरून चालता कामा नये. बहिणीची परिस्थिती गरीब आहे, भाऊ श्रीमंत आहे, त्या भावाने सुद्धा बहिणीकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. तनाने, मनाने, धनाने भावाने बहिणीला आणि बहिणीने भावाला मदत केली पाहिजे, तरच ह्या सणाचं अनन्य साधारण महत्व आपल्यापर्यंत राहील. आणि हा सण आपल्या अंतःकरणामध्ये उतरून आपणही त्या सणाबद्दल ही माहिती घेऊन आपण आपल्या भावा बहिणीने, बहिणीने भावाशी जो अबोला असेल तो अबोला आपण सोडला पाहिजे. काय झालं म्हणे, एक कथा सिकंदर राजाची सांगितली जाते. सिकंदर राजाने ज्या वेळेला सगळं जग जिंकलं त्यावेळेला त्याने भारतावरही स्वारी केली. त्या भारतावर स्वारी करताना झेलम नदीच्या किनाऱ्यावरती तो राजा आला, सिकंदर राजा. पण नदीला पूर असल्या कारणानं त्याला पुढे स्वारी करता येईना. खूप दिवस झाले, हाच तो दिवसमान होता, हेच ते श्रावणाचे दिवस होते. नदी पुराने दुथडी भरून वाहत होती. सिकंदर नावाच्या राजाने झेलम नदीच्या किनाऱ्यावरती स्वतः जाऊन पाहायचं ठरवलं का आपण का जाऊ शकत नाही, सैनिक पाहताय, माझे मंत्रीगण पाहताय. जाऊन पाहिलं तर नदी दुथडी भरून वाहत होती, पण त्या नदीच्या किनारी एक सावित्री नावाची स्त्री त्या पाण्याची पूजा करत होती. आज नारळी पौर्णिमा आहे, जलदेवतेची, आपण वरुण देवतेची प्रतीक म्हणून पूजा केली जाते. तो पुढे मी बोलतोय 2 मिनिटांमध्ये, परंतु हा विषय पहिला आपण समजून घ्यावा.
त्या सिकंदर नावाच्या चक्रवर्ती सम्राटाने पाहिलं आणि तिला विचारलं, ताईसाहेब तुम्ही काय करत आहात? म्हणे मी वरुण देवतेप्रती कृतज्ञता व्यक्त करते, कारण पाणी म्हणजे जीवन आहे. जीवन म्हणती पाण्या खरोखरीच जीवन आणि मानवी जीवनामृत जीवन सार्थ नाम आहे. एक वेळेला माणसाला जेवायला नसेल तर माणूस जगू शकेल, पण बिना पाण्याचा माणूस जगू शकत नाही. पाणी म्हणजे जीवन आहे. म्हणून त्या पाण्याची जलदेवतेची मी पूजा करते, त्याला बंधन बांधून सांगते का भावाप्रमाणे तुझं माझं नातं आहे, वेळच्या वेळी येत जा, शेतकऱ्याला सुजलाम आणि सुफलाम तू पावसामुळे करून टाक. त्या राजाला खूप बरं वाटलं. तिने त्या राजाचीही हळदी कुंकवाने पूजा केली आणि त्या सिकंदर नावाच्या राजाच्या मनगटावर तिने एक कंकण, एक धागा बंधन बांधलं आणि त्या राजाने मनात घेतलं, आजपासून ही माझी भगिनी झाली. पण नंतर तिने बंधन बांधल्यानंतर काही दिवसाने पूर ओसरला. त्याने त्या बाजूला असलेल्या पोरस नावाच्या राजावरती स्वारी केली आणि त्या राजाला त्याने जिंकलं. त्या पोरस नावाच्या राजाला त्याने पराजित केलं, त्याचं राज्य सुद्धा स्वतःच्या ताब्यात घेतलं. पण तो पोरस नावाचा जो राजा होता तो त्या सावित्रीचा भाऊ होता. आणि हे ज्या वेळेला सिकंदर राजाला कळालं, अरे त्याची बहीण काय आणि माझी बहीण काय, जर तिने कंकण हा धागा हे बंधन माझ्या हातावर बांधलं होतं, तो भाऊ तिचा, तो भाऊ माझा झाला, कारण माझ्या हातावर बंधन बांधलं म्हणून ती भगिनी माझी झाली. त्याने त्याचीच जाणीव ठेवून बहिणीच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली आणि त्या पोरस नावाच्या राजाला आपलं राज्य परत दिलं आणि त्याने सन्मानाने त्या राजाला राज्यगादीवर बसवलं. अशा या भावा बहिणीचं पवित्र असलेलं नातं ते चिरकाल टिकून राहावं, दीन बंधू यतिवर्या. म्हणून हा सण विशेष रूपाने या हिंदुस्थानामध्ये साजरा केला जातो. आणि हिंदू धर्माची विशेषता आहे, प्रत्येक गोष्टीचं अनन्यसाधारण महत्व आहे. अरे इथं पशुपक्ष्यांची पूजा केली जाते. आपण मागच्या भागामध्ये नागाची पूजा करण्याचा प्रकार आहे. वड सावित्री, वट सावित्र पौर्णिमा झाडांप्रती, वृक्षांप्रती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, त्यांच्या प्रती असलेली कृतज्ञता व्यक्त केली जाते. आणि पुरुषांमध्ये ममत्व निर्माण व्हावं, स्त्रियांप्रती आदरभाव निर्माण व्हावा, त्यासाठी ही भावना म्हणून आपण हा सण साजरा करत असतो. जगामध्ये आपली पत्नी आहेच आहे, पण जगामध्ये सगळ्या असलेल्या स्त्रिया मातृदेवो भव, कारण परस्त्री माते समान मानावी आणि बहिणीसारखी माय भगिनी असते, म्हणून हा सण अनन्यसाधारण महत्वाचा आहे. दुसरा मुद्दा जर आपण या ठिकाणी अनुभवायचा ठरला तर याला नारळी पौर्णिमा म्हणतात. नारळ समुद्राला अर्पण कोळी बांधव करत असतात. आमच्या कोळी बांधवांचा हा सण फार महत्वाचा आहे. एखाद्या कोळी बांधवाची परिस्थिती चांगली असेल तर तो सोन्याचा नारळ समुद्राला अर्पण करत असतो, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये आतापर्यंत वारं खूप असतं, वादळ खूप असतं, समुद्राला भरती ओहोटी येत असते, समुद्राच्या लाटा उसळत असतात आणि ते पाणी म्हणजे जीवन आहे, साक्षात परब्रह्माचं भगवंताचं स्वरूप. अनंत म्हणजे समुद्र आहे आणि अनंत हे भगवान विष्णूंचं सुद्धा नाव आहे. भगवान विष्णू सुद्धा शेष नागावरती समुद्रामध्येच आपलं शयन करत असतात, म्हणून त्यांना नारायण म्हटलं. नारा माने पाणी, आयन म्हणजे पाण्यावरती ज्याचं आसन नागाचं आहे समुद्रावरती, ती देवता जर भगवान विष्णूंचं स्मरण करून ती जलदेवता वरुण देवता तुम्ही पूजली तर समुद्रामध्ये जाणाऱ्या कोळी बांधवांवरती त्या लाटेचा प्रभाव नावेमध्ये येत नाही, वादळाचा प्रभाव होत नाही. कारण आमच्या कोळी बांधवांचं आयुष्य सगळं समुद्राच्या हातात असतं. लहान लहान लेकरं घरी असतात, पत्नी असते. समुद्रामध्ये 50-50 किलोमीटर वरती त्यांना होड्या जातात, नावा जातात, त्या जहाज कोळी बांधवांचे मासे पकडण्यासाठी जात असतात. तर समुद्राप्रती कृतज्ञतेची भावना, वरुण देवतेप्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त करून, हे देवा हे श्रीफळ तुला अर्पण करतोय. कारण नारायण म्हणजे समुद्र आहे आणि श्रीफळ, श्रीफळ लक्षात घ्या, श्री म्हणजे लक्ष्मी, श्रीफळ नारळ हे लक्ष्मीचं साक्षात प्रतीक आहे. माता लक्ष्मीवर जितकं तुम्ही प्रेम करता प्रभू, तसंच प्रेम आमच्या कोळी बांधवांवरती असू द्या. हे श्रीफळ आम्ही तुम्हाला अर्पण करतोय आणि त्या लक्ष्मीप्रमाणे आमच्यावरती कृपा करा, आम्ही तुमचेच आहोत ना. ही कृतज्ञतेची भावना त्या ठिकाणी निर्माण केली जाते आणि ते नारळ अर्पण करून समुद्राला पांढऱ्या रंगाची वस्त्र अर्पण करून, हळदी कुंकू गंध अक्षदाने समुद्राची पूजा करून, 5 सवासणींच्या हातून समुद्राची पूजा करून कोळी बांधव त्या समुद्राला वस्त्र, हार, नारळ, फुलं, पानं अर्पण करून त्या ठिकाणी दर्शन घेतात आणि त्या दिवसापासून मासे पकडण्यासाठी कोळी बांधव समुद्रामध्ये जात असतात. ही सुद्धा परंपरा आपल्याला विसरून जाता कामा नये. म्हणून प्रत्येक सणाचं अनन्यसाधारण महत्व आहे. बहीण जर बोलत नसेल तर भावाने ह्या दिवशी स्वतःहून फोन करायला काय हरकत आहे मला सांगा बरं. भाऊ जर बोलत नसेल तर बहिणीने सुद्धा त्या दिवशी फोन करायला काय हरकत आहे सांगा बरं. म्हणून या नात्यामध्ये कटुता निर्माण होऊ नये यासाठी हा आपण सण फार अनन्यसाधारण महत्वाचा आहे, तो आपण साजरा केलाच पाहिजे. त्यामागचा दुसरा भाग जर शास्त्रोक्त पद्धतीने सांगायचा ठरला, पुराणोक्त पद्धतीने सांगायचा ठरला तर समुद्राच्या पाण्याचं अनन्यसाधारण महत्व आहे. कारण वेदांतामध्ये श्लोक आहे, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कारम केशवम प्रति गच्छति. किती गोड श्लोक आहे पहा. म्हणजे समुद्राचं पाणी हे पावसाच्या स्वरूपामध्ये बरसत असतं आणि पुन्हा पावसाचं पाणी नाल्याला, नदीला आणि ते नदीचं पाणी पुन्हा समुद्राला जाऊन मिळत असतं. समुद्राची किती कृपा आपल्यावरती आहे लक्षात घ्या. त्याचप्रमाणे कुठल्याही देवतेला तुम्ही नमस्कार केला तर तो भगवान केशवापर्यंत, भगवान विष्णूंपर्यंत जाऊन पोहोचतो. कसं? जसं पावसाचं पडणारं पाणी विविध स्वरूपामध्ये एकत्र येऊन नदीच्या माध्यमामधून समुद्राला जाऊन मिळतं, त्याचप्रमाणे तुम्ही देवतेला नमस्कार करा, कुठल्याही देवतेला, तो भगवान शंकरापर्यंत, भगवान केशव माधवापर्यंत जाऊन पोहोचतो, विष्णूंपर्यंत जाऊन पोहोचतो. याच्या मागचा सांगण्याचा कार्यकारण भाव एकच आहे का अंश आणि अंशाची ओढ कायम एकमेकांकडे असते. जसं तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे जीवा नको सोडू या केशवा. आपण नुसता सण साजरा करतो रक्षाबंधनाचा, नारळी पौर्णिमेचा, पण अंश अंशाची ओढ नेहमी अंशीकडे असते, लक्षात घ्या. कसं काय? आता आपण जर अग्नी पेटवला, समजा निरंजन पेटवली, तर मला उत्तर द्या, साधा प्रश्न आहे, त्या निरंजनेची जी ज्योत आहे, त्या निरंजनेची जो अग्नी आहे तो वरच्या बाजूला जातो. वरच्या बाजूला का जातो? आपण चूल पेटवली, अग्नी प्रदीप्त झालं तर कुठल्या खालच्या बाजूवरून तो वरच्या बाजूकडे जातो. आपण मशाल पेटवली, आता कुठे जाईल अग्नी? वरच्या बाजूला जाईल. मी तुम्हाला प्रश्न करतो, मशाल तुम्ही उलटी करा, आता कुठे जाईल? खालून तो वरच जाईल. मला मुद्दा एकच मांडायचा आहे, या सणाच्या माध्यमामधून आपण पाण्याची जी पूजा करतो, भावा बहिणीचं जे नातं घट्ट करतो, त्याच्या मागचा हा कार्यकारण भाव आहे. अंशाची ओढ अंशीकडे असायला पाहिजे. भावा बहिणीचं नातं जे आहे ते रक्ताचं नातं आहे, म्हणून त्याची ओढ निर्माण झाली पाहिजे. पाण्याचं पूजन का करायचं? अंशीची ओढ अंशीकडे असते, हा त्याच्या मागचा कार्यकारण भाव आहे. आता अग्नी मी तुम्हाला बोलून गेलो, अग्नी प्रदीप्त केल्यानंतर तो वरती का ओढ घेतो? त्याचं कारण आहे अग्नीची उत्पत्ती सूर्य आहे. मग मला सांगा बरं, जर अग्नी हा अंश अंशीकडे ओढ घेत असेल तर जीवाने शिवाकडे का ओढ घेऊ नये? पाण्याची ओढ सुद्धा पाण्याकडे असते. तुम्ही तांब्याभर पाणी टाका, ते जमिनीमध्ये का जिरतं? कारण जमिनीमध्ये पाण्याचा साठा आहे. विचार करा भाविक सज्जन हो, पाण्याची ओढ पाण्याकडे असते. आता तुम्ही म्हणाल मग जर तांब्याभर पाणी टाकलं, हंडाभर टाकलं तर ते मातीत जमिनीत जिरतं आणि जास्त पाणी पडलं तर ते वाहून जातं. अहो वाहून जातं म्हणजे ते समुद्राला जाऊन मिळतं, कारण समुद्रापासूनच पावसाची आणि पाण्याची निर्मिती आहे. याच्या मागचा, या सणामागचा उद्देश एकच आहे, तुका म्हणे जीवा नको सोडू या केशवा. लक्षात घ्या, कारण जीव आणि शिव एकच आहे. हा श्रावणाचा पवित्र महिना आहे. यामध्ये शास्त्रकारांनी सांगितलं, वैज्ञानिकांनी सांगितलं, जीव हा शिवाचा अंश आहे आणि त्या जीवाने किमान या श्रावणा महिन्यामध्ये त्या जीवाने शिवाकडे ओढ घेतली पाहिजे. याच्यासाठी या सणाचं अनन्य साधारण महत्व आहे. चला तर मग या सणाच्या पुनश्च एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि हात जोडून विनंती करतो, जे भाऊ बहीण आज कटुता निर्माण झाली आहे, ज्यांचे कोर्टात दावे चालले असतील, मी माफी मागवून तुमची बोलतोय, आज स्वतःहून त्यांना फोन करा, भाऊ जाऊ दे, जे झालं ते झालं, गंगेला मिळालं, आज आपण एकत्र येऊया, गोडधोड एकमेकांच्या हातून खाऊया, मी तुला बंधन बांधते, तू माझं रक्षण कर, कारण तुझी रक्षणाची जबाबदारी तुझ्यावर आहे, बंधन बांधणं माझी जबाबदारी आहे. आणि असं जर नातं या माध्यमामधून कटुता आलेलं नातं जर परत गोड झालं तर आमचा हा जो व्हिडिओ आहे युट्यूबच्या माध्यमामधून, त्यानंतर रीलच्या माध्यमामधून, त्यानंतर फेसबुकच्या माध्यमामधून आपल्यापर्यंत पोहोचतोय.
याचा आम्हाला विशेष आनंद राहील. म्हणून नुसतं ऐकू नका, आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. चला तर मग या राखी पौर्णिमेच्या भावा बहिणींना कटुता आलेल्या नात्यामध्ये पुन्हा गोडवा निर्माण व्हावा अशा शुभेच्छा सदिच्छा व्यक्त करतो आणि आमच्या कोळी बांधवांना, समस्त हिंदुस्थानी वासियांना या सणाच्या शुभेच्छा देतो. आवडलं असेल तुम्हाला व्हिडिओ तर नक्कीच आम्हाला कमेंट्स करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आवडलं असेल तेही सांगा, नाही आवडलं तुमच्या नक्कीच प्रतिक्रिया आम्हाला द्या आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला अजून आत्मविश्वास वाढून आमचा अभ्यासपूर्ण व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. असेच आशीर्वाद असू द्या, असंच प्रेम असू द्या. झालेली सेवा भगवान भोलेनाथाच्या चरणी कृष्णार्पण करतो, स्वामी समर्थ गुरु माऊलींच्या चरणी अर्पण करतो आणि आजच्या भागामध्ये आपली रजा घेतो आणि सगळ्यांना पुन्हा एकदा या रक्षाबंधनाच्या आमच्या कोळी बांधवांना नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. कृष्णार्पण. श्री स्वामी समर्थ.